तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं जे फायनलचं गुलाल घेतलाय म्हणजे चचेगावच्या बादल आणि शंभून आणि अजून एक त्यांचं संगनमत झालेलं ती पण गाडी आहे. दादा नमस्कार, काय सांगाल, कुठला बैल एक्झॅक्टली?
नमस्कार. ह्यो बादल फरतवाडीत म्हणजे सांभाळाय फरतवाडीत
बर
आणि अनिकेत फरतडे.
आणि अन्वी अनिकेत फरतडे यांच्या तिथं नाव पळतो.
बर, काय आनंद आहे आजचा, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आजच्या मैदानाचं, कसं काय?
नियोजन म्हणजे ते दुसरा बैल घातलेला त्यांना बादलला, पण ती सामन्यात गाडी उतरली तेव्हा संगनमत झालं आणि मग ती संगनमत झालं की मग आम्ही एकत्र गाडी पळवली शंभूजी आणि बादलची.
बर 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 गटाला कोण पडलेलं ह्याच्यासोबत?
गटाला तो शंभूच पळायला, शंकर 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 ते बदलापूर.
शंकर शंकर कुठलं? मलकापूरचं. बर, कशा पद्धतीने जोडी पाहिली आणि एक प्रकारे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं आजच्या मैदानाकडे, काय सांगाल?
हो, ते म्हणजे गटाला चांगली पळाली गाडी, एक दोन तीन छकड्याने निकाल घेतलेला, सेमीला फक्त सामन्यात उतरली.
बर बर, बरीचशी टीम आली आज, काय प्रत्येक वेळी असते का एवढी टीम का कसं?
प्रत्येक वेळेस म्हणजे आम्हाला पाच वर्षाचं म्हणजे बैलगाडी क्षेत्रात पहिल्यांदा आलेलो आम्ही, म्हणजे पाच वर्षाच्या आधी तेव्हापासून आम्हाला गुलाल नाही.
बर,
बिंदोडला आम्हाला सलग गुलाल आहे, पण आम्हाला गुलाल ह्याच्यात नाही, ते आता भेटलेला आम्हाला गुलाल, ते प्रथम क्रमांकाचा तीन
तीन तीन फेऱ्यामधला पहिलाच गुलाल म्हणावा लागेल.
आज आमच्या बैलानं साध्य करून दाखवलं, आमचं या क्षेत्रात कुठेतरी नाव टिकवलं ठेवलं.
फेऱ्यामध्ये पहिल्यांदा भेटलाय. हो,
बर,
आणि ज्या नाव आमची गाडी पहिल्यापासून पळत होती तीच नाव इथनं पुढं पळेल. आणि ती आम्हाला आजपर्यंत बैलानं कुणापासून हात पसरायला लावलं नव्हतं ना इथनं पुढं लावलं कुणापासून.
काय नेमकं चुकत काय होतं, कारण बिनजोडला तर गुलाल घेत होता, तीन फेऱ्याला असं काय?
नियोजन
नियोजन
हा
नियोजन
नियोजन म्हणजे बैल पहिल्यापासून अंधारात आहे, त्यांनी अशा फायनल घेतलेले आहेत, पण दोन नंबर तीन नंबर मधल्या बैलांवर.
बर,
पैर आम्हाला मिळत नव्हतं, पैरे भेटत नव्हते, आम्हाला टॉपचे पैरे मिळत नव्हते, आमच्याकडे वायद्याला एवढे पैसे नव्हते मोठं, त्यामुळे आम्हाला
पैरे भेटत नव्हते. बर, व्यवसाय काय तुमचा, कसं काय?
व्यवसाय काय शेतीत
शेतीच. बर, किती म्हणजे मॅक्सिमम वायदी किती मागितली अशी
वायदे अशी लय मागितली, पण आता नाव कुणाचं घेतो.
मोठ्या बैलांनी दहा हजार मागितले, आम्ही दहा हजार द्यायला आपली कॅपॅसिटी नाही.
तरी? यापूर्वी आता तुम्ही म्हटलं तसं बिनजोड बरेचसे झाले, मुंबईमध्ये पडलाय का बैल?
हो, मुंबईमध्येच पळतो कंटिन्यू बैल.
बर
आता आमचं ही गावाचं मैदान आहे, म्हणजे आमचं इथं विकळे गाव आहे दोन किलोमीटर लांब, ते आता ही गावचं मैदान आलं त्यामुळे आम्ही बैल आणलेला.
बर बर,
हा, नावासाठी बैल आणलेला, पण त्यांनी नाव केलं तर आता केलं,
इतिहास काय सांगाल, म्हणजे कुठनं घेतलेलं वगैरे कसं काय त्याला, म्हणजे आता?
घेतला नाही असं सांभाळ आहे आमच्याकडे.
बर बर बर, मालकांचं नाव काय?
अनिकेत फरतडे फरतवाडी
बर, त्यांचा काय आनंद होता, त्यांचा कॉल वगैरे झाला का फायनल नंतर, कसं काय?
आले
आले ते इथं, ते तिथं ट्रॉफी
आले. बर बर, बक्षिसाच्या इथे गेलेत. काय सांगाल दादा, आज बरेच दिवसाची प्रतीक्षा होती आणि भैया म्हणाल तसं जवळपास चार ते पाच वर्ष गुलालाची प्रतीक्षा, म्हणजे एवढा प्रदीर्घ काळ काळ आणि वाट बघणं ते पण मुश्किल.
बैल आला, गटसेमी
आमचा आनंद गगनात मावना. आज आमची अपेक्षा होती आज आमची गाडी राहावी, दोन गाड्या होत्या आमच्या, त्यातली गाडी राहावी आमची अपेक्षा होती, आज गाडी राहिली,
हा
बैल उडी मारल.
बर,
आम्हाला त्याचा खूप आनंद आहे, आज खूप आनंद आम्हाला झालाय.
ए माग सर, अशा माग सर.
नमस्कार, काय सांगाल विजयाबद्दल?
नमस्कार.
एक प्रकारे काय म्हणतात ना, काय योग योग लागतो बैलगाडी शर्यतीत आणि आज जुळून आलं म्हणावं लागेल.
आज आपला आज आपला महाराष्ट्राचा आणि नवीन वर्षाचा पहिला सण मकर संक्रांतीचा, तर मी सर्वांना पहिल्यांदा मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो.
मकर संक्रांत. हा
आणि आज या ठिकाणी अ, चचेगावकरांचा आणि फडतरवाडीकरांचा बादल आणि आपला कराडचा हा शंकर पाच हजार नऊ आज फायनलसाठी पात्र झाला, त्यामुळं मी या दोन्ही बैलांचं अभिनंदन करतो.
अं, एक प्रकार संगनमत झालं मला वाटतंय. अं, काय म्हणजे सेमीला काय झालेलं नेमकं?
सेमी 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 अ, चार नंबरमध्ये आम्ही चार नंबर तासावरनं पळालो होतो आणि सहा नंबर तासावर एक गाडी होती, म्हणजे सामनाच झाला.
बर. बर. बर.
त्यामुळं आम्ही संगनमत करून अ, चचेगावकरांचा आणि फडतरकरांचा अ, बादल आम्ही अ, फायनलला पळवण्यासाठी निर्णय घेतला आणि माझा शंकर मी थांबवून ठेवला.
बर, शंकरचं काय सांगाल, इतिहास काय सांगाल? अं, घरचा बैल आहे का कसं काय विकत घेतलेलं त्याला?
शंकरचा हा आदतमध्ये पेडगाव केसरी झालेला बैल आहे.
बर.
आज या ठिकाणी महाराष्ट्र केसरी झालाय, त्यामुळे माझं रोण बैलानं फेडलं.
अं, एक प्रकारे अं, सकाळी ज्यावेळेस आलेला जवळपास नाही म्हटलं तर पाचशे एकसष्ट गाड्या होत्या, साडेपाचशे गाड्यामध्ये आज प्रथम क्रमांक पटकवलाय, सोपं नाही.
खरंच आहे, कारण वाटलं पण नव्हतं की आज या ठिकाणी आम्ही प्रथम क्रमांक करू शकून, पण नंदी आहेत शेवटी, नंदींनी साथ दिली, दोन्ही बैल चांगले पळाले.
हा. हा.
ड्रायव्हरचं पण मी कौतुक करतो, ड्रायव्हरनं पण गाडी आ- अक्षय ड्रायव्हर आपले शेंद्रेचे, हां ते हां शेंद्रेचे, त्यांनी गाडी चांगल्या रीतीनं म्हणजे मारली गाडी.
ड्रायव्हर कोण होता आज? शेंद्रेचे. अरे वा. आमच्याच गावचे शेजारी. एक प्रकार फायनलला जे आवडलं काय ड्रायव्हरचं, एक वेगळाच कॉन्फिडन्स होता मला वाटतं, उभं राहून आले ड्रायव्हर फायनलला.
उभं राहून उभं राहून उभं राहून आले.
त्यांनी अं, आम्हाला म्हणजे आम्ही जेव्हा सेमी काढला ना त्यावेळेला सांगितलेलं की एक नंबर करून देणार आज शंभर टक्के एक नंबर.
हा, शंभर टक्के.
गटाला, सेमीला आणि फायनलला त्यांनीच गाडी आणली.
त्यांनीच गाडी मारली आणि त्यांनी हे पण सांगितलं होतं, ठामपणे सांगितलेलं की आज एक नंबर करून देणार.
बर. अं,